हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे आता चतुर्दशी, तर आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर तयार झालं आहे, आम्ही चाललो आहे आता गणपती विसर्जन करायला. आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोतीचूर लाडू आणले होते. सकाळी मोदक केले होते, मोदक नैवेद्य सगळं झालं होतं सकाळी, पण आता गणपतीचं विसर्जन करायला चाललो आहे आम्ही. तर म्हटलं मोतीचूर लाडू आणावे, तर आणले होते मोतीचूर लाडू. आणि आता आम्ही गणपती बाप्पाची आरती करून घेणार आहे. घरामध्ये गणपती बाप्पाची शेवटची आरती करावी लागते विसर्जनाला न्यायच्या आधी. गणपती विसर्जनला न्यायचा म्हटल्यावरती असं डोळे भरून आले होते. आज विसर्जन होणार गणपती बाप्पाचं. दहा दिवस खूप छान आनंदाने मस्त गेले आणि आज गणपतीचं विसर्जन होणार म्हटल्यावरती खूप दुःख वाटत होतं. तर आरती पण असं शांत आवाजातच म्हणत होते. वंदनाथ तोंड वक्रतुंड त्रिनयना दासा माझा वाटाही वदना संकटी पावावे निवाणी रक्षावे वंदनं जय देव. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन रंग पूजन घालले ओवाळणे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
टोपी घे की.
टोपी आता गाडीत आहे, राहून दे, गाडीत घाल. गाडीत आहे.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
म्हण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मी दिसतोय का?
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी मंगल मूर्ती.
लवकर या.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपती
पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
लवकर या. गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
एक दोन तीन
चार.
चार. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. एक फूल, दोन फूल, गणपती आमचा ब्युटीफुल. एक ग्लास, दोन ग्लास, गणपतीचा फर्स्ट, गणपती आमचा फर्स्ट क्लास. तीन, चार, गणपतीचा जय जयकार.
या आपल्या चौकातल्या
एक ग्लास, दोन ग्लास, गणपती आमचा फर्स्ट क्लास.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती चालले गावाला.
जय आम्हाला. एक फूल, दोन फूल, गणपती आमचा ब्युटी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
मोरया. लवकर या. गणपतीचा जय जय.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आरती एकच म्हणा, थोडी थोडी म्हणा.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
अशी यश धरे इथं लक्ष दे ना.
लवकर या. हम्म. ठेव सगळेजण बरबान ताटात ठेव की.
राहून दे, टाकून आपलं.
गणपती बाप्पा
पाणी सोडलं त्याच्यावर. तिथं अर्ध ठेव, अर्ध.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया लवकर या.
झालं गणपती बाप्पाचं विसर्जन.
आवाज आला की लावायला येईल ना मग.
जिथं गणपतीचं विसर्जन करतो तिथून वाळू किंवा पाच खडे घेऊन येतात आणि त्याची इथं गणपती बसवलेल्या त्या पाटावरती पूजा करतात, म्हणजे हळदी कुंकू वाहतात आणून तिथं ठेवून. मग रात्रभर तिथं तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सगळं उचलायचं. त्या दिवशी काही उचलायचं नाही. तर जैनी आण ठेवले तिथं वाळू आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं. झालं गणपतीचं विसर्जन. आम्ही आलो आता. आज सकाळपासूनच असं सुनं सुनं वाटत होतं. गणपती विसर्जन करणार म्हटल्यावरती असं वेगळंच गणपती जाणार म्हटल्यावरती वाटत होतं. तर आलो, तिथून वाळू आणली होती, ती पण ठेवली पाटावरती. आता हे डेकोरेशन उद्या काढणार आता इथलं. बघ बरं, बघ तिथं बघ, दिसते का तुला खायला?
नाही.
कुठे गेले गणपती?
हा.
गणपती कुठे गेले?
पाणी.
हा, पाण्यात गेले.
पाणी. हा.
तुला कसं माहित?
तू बघितलं का गणपती बाप्पा म्हणला का तू?
हा. हा.
हा,
हा. हा.
तुला करमते का आता? हम्म?
हा.
हा <laughs> हा
हा.
आता गेले की आपले बाप्पा, आपले बाप्पा गेले की नाही?
हा.
हम्म. सगळ्यांना द्यायचं ते बाप्पाचा प्रसाद आहे,
सगळ्यांचं
सगळ्यांनी खायचं.
बाप्पाचा प्रसाद. मग.